शिर्डीमधून खासदार sunil tatkare बोलतायत, थेट जाऊयात.
ती नोंद घेत अजित पर्व, नवीन अजित पर्व, अजित पर्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही काल आज सुरू झालेलं नाही, ते एकाण्णव ब्याण्णव सालापासून सुरू झालं, दुसऱ्या टप्प्यामध्ये नव्याण्णव सालापासून सुरू झालं, तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण तीस जून दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केल्याच्या पासून तिसरं सुरू झालंय. आणि त्या नेतृत्वाने आपल्या नेतृत्व गुणाचा कस अतिशय अत्यंत महत्वाच्या असलेला विधानसभेतल्या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवला. म्हणून आज या ठिकाणी shirdi ला अधिवेशन भरत असताना महायुतीचे एक घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचा सुद्धा अभिमानपूर्वक उल्लेख या निमित्ताने मी करू शकतो. एका टप्प्यावरती, एका वळणावरती आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. उद्याच्या भवितव्यातले आव्हान आपल्या सर्वांच्या समोर आहे. कालपर्यंत काय घडलं याचा वाप आपण काल करत आलो. संघर्ष अनेक वेळा आपल्याला त्या ठिकाणी करावा लागला. आता संघर्षाचे दिवस संपलेत. विचारपूर्वक उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये नेमकी योग्य रीतीने वाटचाल काय करायची आहे. होय दादा, आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये या ठिकाणी निश्चित आम्ही ठरवलेलं आहे की तुमच्या नेतृत्वाखाली उद्याचा पंचवीस वर्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभारण्याची भक्कमपणाचा पाया या शिबिराच्या विचारमंथनातून आम्हाला सर्वांना न्यायचाच आहे. हा निर्णय आणि विचार करूनच आम्ही सर्वजण या ठिकाणी बाहेर पडणार आहोत. अशा वेळेला उद्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून एक सामाजिक नव्हे तर राजकीय आव्हान आपल्या सर्वांच्या समोर नक्कीच आहे, ज्याचा उल्लेख माझ्या सर्वच वक्त्यांनी या ठिकाणी केला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता दृष्टिक्षेपात आहेत. दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था